हॅलो, नमस्कार. आजच्या नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आणि कसे आहात? मस्त मज्जेत ना? तर मज्जेतच राहायला हवं. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की माझं जे नवीन घर आहे ते कसं तयार झालेलं. ज्या वेळेला या घराचं फर्निशिंगचं काम सुरू होतं त्यावेळेला मी छोट्या छोट्या काही क्लिप्स शूट करून ठेवलेल्या होत्या, जेणेकरून मला त्या तुमच्यासोबत शेअर करता याव्यात म्हणून. तर जेव्हा मी म्हणजे घर आम्हाला पझेशन मिळालं त्याच्या नेक्स्ट डेलाच लगेच मी कलश पूजन करून घेतलेलं होतं आणि त्यानंतर मग फर्निचरला लगेचच कामाला म्हणजे सुरुवात झालेली होती. तर किचन कॅबिनेट लावण्यापूर्वी चिमणी लावणं मस्ट होतं. तर इथे जे दादा आहेत ते चिमणी इन्स्टॉलेशनसाठी आलेले होते आणि चिमणी लावून झालेली होती. मग ते कसं करायचं, काय म्हणजे ऑपरेट कशी करायची ते मला सगळं इथे सांगत होते प्रोसिजर. आता चिमणी लावायची की नाही हा खूप मोठा प्रश्न होता. खरं तर आधीचं जे माझं घर होतं ते रेंटवर होतं, त्यामुळे तिथे तर मी लावू शकत नव्हते. बऱ्याचशा फ्लॅटमध्ये ना किचनमध्ये किचनचा ओटा जो असतो त्याला अटॅचच एक विंडो असते, त्यामुळे तसं जर घर असेल तर तिथे चिमणीची गरज पडत नाही. कारण आपण जो काही स्वयंपाक करतो, जी काही फोडणी वगैरे देतो भाजीला, तर जो काही धूर होतो किंवा तळणीचे पदार्थ करतो, जेव्हा घरामध्ये खूप वास घुमतो किंवा मग जे काही म्हणजे धूर वगैरे होतो ना, तर तो विंडो थ्रू निघून जातो. पण आता सध्या फ्लॅट सिस्टीममध्ये काय असतं ना की अशी विंडो दिलेली नसते, जे काही असते ना ते वॉश एरियामध्ये साईडला दिलेली असते. तर त्यामुळे जेव्हा केव्हा स्वयंपाक करतो ना तर ते सगळा त्याचा जो वास असतो ना स्वयंपाकाचा म्हणजे, तर तो सगळा घरामध्ये होतो, सगळीकडे धूर होतो, मग ठसका लागतो, तर म्हणजे खूप त्रास होतो. तर त्यामुळे चिमणी लावणं तर मस्ट आहे. आणि मला आधी असं वाटत होतं की चिमणी घेतल्यानंतर ते खरंच वर्क करतं का फक्त आजकाल ट्रेंड आहे, फॅशन आहे म्हणून आपण लावायचं, असं मला सारखं वाटत होतं. पण इथे मी रॉंग होते, कारण आता 1-1.5 महिना झाला मला या घरामध्ये येऊन मी चिमणीचा यूज करतीये. तर खरंच हे मस्ट म्हणजे घेणं तर मस्ट आहे.
कारण माझा अनुभव असा आहे की फोडणी वगैरे देतो ना, जो काही स्वयंपाक आपण करतो ना त्याचा थोडाही वास घरामध्ये राहत नाही. तर हो, चिमणी लावलं तर खरंच खूप छान फायदा झालेला आहे. तर आता ते दादांनी मला सगळे इन्स्ट्रक्शन सांगितले की कसं ऑपरेट करायचं. त्यानंतर मी ते स्वतः करून बघत होते, कारण बऱ्याच वेळा असं होतं की ऐकल्यानंतर ना काही दिवसानंतर विसरून जातो. म्हणजे माझ्या बाबतीत तर असंच होतं की मी विसरून जाते की अरे बापरे काय सांगितलं होतं, मग परत ते बघा, मग थोडंसं हे होऊन जातं. सो मग मी म्हटलं की आधी मी ऑपरेट करून बघते. माझ्या ज्या काही क्वेरीज होत्या त्यांना मी स्पष्टपणे विचारल्या की कसं करायचं, काय करायचं, आणि ते मला व्यवस्थित समजावून सांगत होते. कारण चिमणी वगैरे लावल्यानंतर ना लगेच मग किचन कॅबिनेट्स वगैरे रेडी करायचे होते. तर कार्पेंटरचं कामसुद्धा चालूच होतं आणि मी तेच सांगते की पूर्ण घराचं काम माझं सुरूच होतं. त्या त्या वेळेला ज्या ज्या गोष्टींची गरज होती आम्ही ते लगेचच घेत होतो, म्हणजे वेळ मिळेल तेव्हा आणि लवकरात लवकर आमचं काम फिनिश होईल म्हणून. आता हा जो तुम्ही बघत आहात हे फर्निचर, तर हे माझ्या मास्टर बेडरूममधलं आहे. जेव्हा इथे वॅड्रोब तयार झालेले होते, म्हणजे कच्चं काम जेव्हा चालू होतं ना त्यावेळेला मी हे शूट केलेलं होतं. इथे एसीसाठी पेलमेट तयार करून घेतलेले होते, एसीसाठी, आणि जे कर्टन्स लागणार आहेत ते, कारण मला रॉडचे कर्टन लावायचे नव्हते आणि किंवा लावले तरी त्यासाठी एसीसाठी पेलमेट हे मस्ट आहे. आणि इथे ड्रेसिंग टेबल, तर थोडं थोडंसं शूट करून ठेवलेलं होतं. सगळ्या घरामध्ये पसारा होता आणि जे कार्पेंटर दादा आहेत ना ते इकडेच राहायचे, 2 जण होते ते, तर ते इथेच राहायचे कारण फ्लॅट खाली होता. तर मग कसं सुरुवात पटकन करतात ना, सकाळी लवकर सुरुवात करायची, रात्रीपर्यंत काम चालायचं. तर ऑलमोस्ट 1 महिन्याच्या आतमध्ये आम्हाला त्यांनी पूर्ण घर रेडी करून दिलं. आता हा हॉलमधून थोडासा व्ह्यू मी तुम्हाला दाखवते. किचनमध्ये सुद्धा जे कॅबिनेट तयार झालेले होते ते असे होते. तुम्हाला जर माझ्या नवीन घराचा home tour बघायचा असेल ना, म्हणजे पूर्ण आता फर्निश झाल्यानंतर, तर मला कमेंट करून नक्कीच सांगा. लवकरात लवकर मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करेल. आणि इथे तुम्ही बघू शकता की जे दादा आहेत ते मला उमरठा बसवून देत आहेत. आधीचं जे घर होतं तिथे तर माझं रेंटचं होतं आणि मी बऱ्याच वेळा तुम्हाला vlog थ्रू सांगितलेलं होतं की त्या घराला उमरठा नव्हता, तरीसुद्धा मी उमरठा पूजन वगैरे करतच होते. पण आता हे माझं स्वतःचं घर आहे, तर माझी इच्छा होती की मला लाकडाचं उमरठा हा बसवायचा आहे. जी चौकट होती ना ती मार्बलची होती. आता फ्लॅटमध्ये लाकडाची बहुतेक नसतेच, कुठेच नसते. आम्ही जितकेही घरं बघितले सगळं मार्बलचीच चौकट असते. पण माझं असं होतं की नाही, उमरठा तरी लाकडाचाच हवा. तर मी इथे सागवान लाकूड वापरलेलं आहे आणि ते भेटण्यासाठी म्हणजे मिळवण्यासाठी सुद्धा जवळजवळ 15 दिवस गेले, कारण इकडे उमरठा हा प्रकार कोणाला माहीत नसेल असं मला वाटतं. कारण जेव्हा ज्यांच्याकडून आम्ही सामान घेतलं ना फर्निशिंगसाठी, तर त्यांनीसुद्धा सांगितलं की कोणीच घेत नाही म्हणून असं सांगितलं. आणि आजही म्हणजे मी सांगते, कोणी पहिलं घरात आलं ना की तेच विचारतं की तुम्ही हे काय करून घेतलेलं आहे. ज्यांना माहीत आहे त्यांनी लावलेलं तर असेलच, ज्यांना माहीत नाही ते नेहमीच विचारतात मला.
तर मला जसं हवं होतं तसं मी, म्हणजे जसं जमलं मला आणि जसं माझ्या माहितीनुसार मला हवं होतं तसं लावून घेतलं. हे TV unit इथे रेडी झालेलं आहे. इथे कलरिंगचं काम सुरू होतं, त्याच्यामुळे मग हे त्यांनी सगळं असं पेपरने झाकून ठेवलेलं होतं, जेणेकरून त्याच्यावरती खूप जास्त असा कचरा वगैरे, कचरा म्हणते मी, पेंट वगैरे पडू नये म्हणून. इथे तुम्ही बघत आहात की किचन कॅबिनेटमध्ये मी प्रोफाईल काच लावून घेतलेले आहे, कारण खूप सुंदर म्हणजे इतकं क्लासी लुक देतं ना हे. ज्या वेळेला मी ठरवलं की मला असेच प्रोफाईल काच लावायचे आहेत, तर थोडंसं मी कन्फ्यूज झालेले होते लावू की नको म्हणून. पण लावल्यानंतर मी सांगते इतका सुंदर लूक येतोय ना. आणि मला सांगायला आवडेल की आजही माझं घर बघण्यासाठी बरेचसे ओळखीचे येतात किंवा सोसायटीतले येतात, तर सगळे तेच म्हणतात की खूप छान दिसतं तुमचं घर. तर मलाही उत्सुकता आहे तुमच्यासोबत शेअर करायची. तर इथे तेच दादा आहेत की जे काच घेऊन आलेले होते सगळे कॅबिनेट्सला लावण्यासाठी, कारण बऱ्याच दिवस 8 दिवस आधी ते माप वगैरे घेऊन गेलेले होते आणि त्यानुसार त्यांनी ते मग रेडी करून दिलं. आणि हो, जेव्हा हे घर बनलेलं नव्हतं, जेव्हा मला पझेशन मिळालं, तर रिकामं घर कसं होतं ना त्याचा home tour शेअर केलेला आहे, तुम्ही तो नक्की बघा, म्हणजे तुम्हाला एक्झॅक्टली कळेल की आधी हे घर कसं दिसत होतं आणि आत्ता कसं दिसतंय. इथे कर्टन्ससाठी पण आम्ही कर्टन्ससाठी पण ऑर्डर दिलेली होती कधीपासूनच, तर ते येऊन कर्टन्स वगैरे लावून गेले. त्यानंतर ही आहे थोडीशी सोहमदादाची रूम मी दाखवते तुम्हाला. तर सोहमदादाची रूम तर अगदी सगळ्यांनाच आवडते, कलर कॉम्बिनेशन वगैरे खूप छान झालेले आहेत. तर आता माझं घर आहे तर मी कौतुक तर करणारच, आता ते तुम्ही ठरवा तुम्ही बघितल्यानंतर की तुम्हाला माझं घर कसं वाटतंय ते. इथे हा फर्स्ट डेचा व्हिडिओ होता, म्हणजे ज्या दिवशी आम्ही शिफ्ट केलं होतं ना त्या दिवशीचं. सोहम आणि महेश मिळून फ्रीज इथे व्यवस्थित सेट करत होते आणि मागे जे तुम्हाला दादा दिसत आहेत ना ते केंट म्हणजे RO जे आहे ना ते लावायला आलेले होते. सकाळी थोडं इन्स्टॉल करून गेलेले होते, पण थोडं काम बाकी होतं, त्यासाठी मग ते संध्याकाळी आले, कारण केंट लावणं तर मस्ट आहे. एकतर इथे हार्ड वॉटरचा खूप म्हणजे खूप त्रास होतोय, कारण इथे हार्ड वॉटर म्हणजे जे काही TDS आहे ना भयंकर जास्त आहे. कम्पॅरेटिव्ह मी ज्या घरामध्ये आधी राहत होते त्याच्या दुप्पट तिप्पट आहे. तर केंट लावणं तर मस्ट आहे, त्याबरोबर सॉफ्टनर लावण्याचा सुद्धा आम्ही विचार करतोय, कारण वॉशिंग मशीन आहे, गीझर आहे, खूप जास्त क्षारयुक्त पाणी आहे, पण ते अजूनही मॅनेज होत नाही आहे, कसं करायचं काय करायचं, सो त्यामुळे ते राहिलेलं आहे. पण केंट लावणं तर गरजेचं होतं, तर तेच ते इथे इन्स्टॉल करायला आलेले आहेत. त्यानंतर नेक्स्ट डेला म्हणजे मी गुरुवारी सामान शिफ्ट केलेला होता आणि शुक्रवारी लगेच माझा स्टोव्हसुद्धा आला. गॅस स्टोव्ह मी बुक केलेला होता. फॅबर कंपनीची चिमणी घेतलेली आहे म्हणून मग मी फॅबर कंपनीचीच गॅस स्टोव्ह घेतलेला आहे. 3 शेगडीचा मी स्टोव्ह घेतलेला, कारण आधी माझी जी होती ना ती स्टीलची होती, 2 शेगडीची होती, म्हणजे माझं लग्न झालं तेव्हापासूनची ती होती आणि अजूनही चांगल्याच कंडिशनमध्ये होती. म्हणजे एकदा मी रिपेअर करायला बोलवलेलं होतं ना, तर तो त्याच वेळेला माझं म्हणजे महेशचं कधीपासून सुरू होतं की आपण नवीन घेऊया, पण माझं असं होतं की नाही चांगल्या कंडिशनमध्ये आहे, मग उगाचच कशाला घ्यायचं. आणि ते दादा त्यावेळेला बोलले की आता अशी दणकट शेगडी आहे ना मिळत नाही, तर तुम्ही नका विकू म्हणून.
किंवा नवीन नका घेऊ. पण मग नंतर आता 2 वर्षापूर्वी ज्या वेळेला घर मी बुक केलं त्यावेळेला माझं होतं की नाही, आता नवीन घरामध्ये तर मी नवीन गॅस स्टोव्ह घेणारच आणि मला 3 स्टोव्ह पाहिजे, म्हणजे 3 शेगडीचाच पाहिजे होता, कारण 2 याच्यावर खूप डिफिकल्ट होऊन जातं. आणि खरंच सांगते, एक्सपिरियन्स सांगते माझा, इतकं झटपट काम होतं ना. तर चिमणी आणि गॅस स्टोव्हचा सुद्धा डिटेल व्हिडिओ मी एक एक करून शेअर करणार आहे, कारण आता व्हिडिओ म्हणजे कुठले बनवायचे काय बनवायचे बरेचसे व्हिडिओ सेव्ह करून ठेवलेले आहे, पण ते जसं जमेल तसं तुमच्यासोबत शेअर करेल. इथे सोहमचं ना हेडरेस्ट तयार होत आहे, याचंसुद्धा माप दिलेलं होतं, तर ते येऊन नंतर लावून गेले होते, म्हणजे हे बऱ्याच दिवसानंतर आले होते, शिफ्टिंगच्या 4-5 दिवसानंतर आले होते लावायला. तर सोहमची बेडरूम तर मस्त रेडी झालेली होती. त्यानंतर इथेच जर तुम्ही बघत आहात तर हे आहे आमचं देवघर. देवघराबद्दल पण 2-3 वेळा कमेंट येऊन गेल्या की ताई तुझं देवघर कितीला पडलं, म्हणजे कसं आहे, कसं बनवलं, किंवा मग त्याला पूर्ण खर्च किती आला एकदा सांग म्हणून. तर त्या कमेंटचं उत्तर तर मी दिलेलं आहे, मला जसं जमेल त्या ब्लॉगमध्ये मी एकदा शेअर करेल, कारण याचा पूर्ण खर्च किती लागला ना एक स्पेसिफिक आकडा मला सांगता येणार नाही आहे, पण तरीसुद्धा लवकरच मी या देवघराच्या याच्यावरती एक व्हिडिओ घेऊन येणार आहे. त्यामध्ये तुम्हाला जे जाणून घ्यायचं आहे ना त्या प्रश्नांची उत्तरं मी नक्कीच देण्याचा प्रयत्न करेल, कारण मलासुद्धा उत्सुकता आहे तुमच्यासोबत हे सगळं शेअर करण्याची. आणि या घरातली सगळ्यात आवडतं काही असेल, जागा म्हणा, वस्तू म्हणा किंवा गोष्ट, तर ते माझं देवघर. कारण इतक्या वर्षांपासूनची माझी इच्छा होती आणि माझ्या प्रत्येक ब्लॉगमध्ये जेव्हा केव्हा देवपूजेचे vlog मी शेअर करायचे, नेहमीच तुम्हाला सांगायचे की मला माझ्या मनासारखं देवघर बनवून घ्यायचं आहे, आणि थोडीशी हिंटसुद्धा मी देत राहायची तुम्हाला त्या व्हिडिओ थ्रू. तर असं माझं देवघर मी माझ्या मनासारखं बनवून घेतलेलं आहे. खूप मोठं असं नाही आणि खूप छोटंही असं नाही, पण बसून देवपूजा करता येईल असं मला पाहिजे होतं आणि त्यानुसार मी ते बनवून घेतलं. आणि ज्या स्टेप्स वगैरे पण बनवून घेतल्या, म्हणजे देवपूजा वगैरे व्यवस्थित करता येईल, देवाची मांडणी वगैरे व्यवस्थित करता येईल म्हणून. तर याचा व्हिडिओसुद्धा मी लवकरच तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. आणि कुठे केलं, काय केलं, किती खर्च आला, सगळं त्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगणार. हा नेक्स्ट डे होता शिफ्टिंग केल्यानंतरचा. देवघराची छान स्थापना केली, पूजा वगैरे केली आधी, त्यानंतर देवघर मी सेट केलं. इथे गिझर सेट करायचं होतं, म्हणजे लावायचं होतं, तर गिझर लावणारे पण आलेले होते, कारण पावसाचे दिवस आहे तर गिझर लावायला तर पाहिजेच, कारण खूप थंड पाणी येतं. आणि एका आमच्या मास्टर बेडरूमच्या याच्यामध्येच लावलेलं आहे, कारण त्याला असं ओपन विंडो आहे म्हणून. ते सुद्धा काम इथे होऊन गेलं. खरं तर इकडे अहमदाबादमध्ये ना खूप जास्त थंडी वगैरे असं पडत नाही, पण तरीसुद्धा पावसाच्या दिवसांमध्ये थोडंसं अगदी आम्ही खूप जास्त गरम पाणी असंही घेत नाही, पण गिझर तर पाहिजे. आधी माझं जे गिझर होतं ना ते गॅस म्हणजे गॅसवर होतं, गॅस गिझर होतं, पण यावेळेला आम्ही आता इलेक्ट्रिकच घेतलेलं आहे, कारण ते थोडं रिस्की पण होतं. आणि इकडे आम्ही स्टोव म्हणजे जे आहे ना ते पाईपलाईन आहे गॅसची, त्याच्यामुळे सिलेंडरचं आता काम पडणार नाही आहे, म्हणून मग आम्ही गिझर इलेक्ट्रिक लावून घेतलेला आहे. आणि इथे आम्ही मॉस्किटो नेट लावून घेतलेल्या होत्या, तर तेच मी थोडंसं शूट केलं, कारण हे तर सगळ्यात गरजेचे होतं. तर अशा पद्धतीने छोट्या छोट्या क्लिप्स मी शूट करून ठेवलेल्या आहेत, ते आज मी तुमच्यासोबत शेअर केला. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला असणारा बेल आयकॉनला प्रेस करा. लवकर भेटूया, बाय.